तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत वांगा आणि पावट्याची छान चविष्ट अशी ही रस्सा भाजी. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. 3 ते 4 चमचे तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, 2 बारीक चिरलेले कांदे आणि कढीपत्ता टाकलेला आहे. हे थोडंफार भाजलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि अर्धा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे आणि हे सगळं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेली वांगी टाकायची आहेत. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. परत एकदा हलवून घ्यायचं आहे आणि तेल सुटल्यानंतर पाणी टाकून हे वांगं झाकण ठेवून छान असं शिजवून घ्यायचं आहे. वांगे शिजेपर्यंत आपल्याला पावटासुद्धा कुकरमध्ये 1-2 शिट्ट्या काढून शिजवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये शिजलेला पावटा टाकायचा आहे आणि 1-2 चमचे शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि 3-4 मिनटं परत एकदा झाकण ठेवून ही भाजी वाफवून घ्यायची आहे आणि वरून ओली कोथिंबीर टाकायची आहे. झाली की नाही छान चविष्ट अशी आपली वांगा आणि पावट्याची रस्सा भाजी तयार. नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आणि हो, रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका बरं का. धन्यवाद.